मुंबईतील बहुचर्चित रोबोटिक पार्किंग प्रकल्प वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. mumbai महानगरपालिकेने हा प्रकल्प सिटी सर्व्हे क्रमांकाशिवाय राबवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. मालमत्ता कर भरणे, जमिनीचे रेकॉर्ड ठेवणे, मालकी पडताळणीसाठी सिटी सर्व्हे क्रमांक महत्त्वाचा आहे. त्यामुळे सिटी सर्व्हे क्रमांकाशिवाय mumbai पालिकेने रोबोटिक पार्किंग पूर्ण करण्याचा निर्णय का आणि कोणासाठी घेतलाय हा आता चर्चेचा विषय बनलाय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईतील बहुचर्चित रोबोटिक पार्किंग प्रकल्प वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. mumbai महानगरपालिकेने हा प्रकल्प सिटी सर्व्हे क्रमांकाशिवाय राबवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. मालमत्ता कर भरणे, जमिनीचे रेकॉर्ड ठेवणे, मालकी पडताळणीसाठी सिटी सर्व्हे क्रमांक महत्त्वाचा आहे. त्यामुळे सिटी सर्व्हे क्रमांकाशिवाय mumbai पालिकेने रोबोटिक पार्किंग पूर्ण करण्याचा निर्णय का आणि कोणासाठी घेतलाय हा आता चर्चेचा विषय बनलाय.